एलकेजी-यूकेजीसाठी 1 लाख डोनेशन, बीडच्या शाळांचा काळा कारभार उघड. एलकेजी आणि पहिलीसाठी 1 लाख रुपये डोनेशन. नमस्कार, मी मीनाक्षी. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शाळा शिक्षणाचं मंदिर की पैशाचा बाजार? बीड जिल्ह्यात शाळा चालकांची मनमानी शिगेला पोहोचली आहे आणि शिक्षण विभाग मात्र झोपेचं सोंग घेतोय. बीड जिल्ह्यातील अनेक इंग्रजी आणि अनुदानित शाळांमध्ये एलकेजी, युकेजी आणि पहिलीसाठी तब्बल 25,000 ते 1 लाख रुपये डोनेशन घेतलं जात आहे. ही रक्कम फक्त प्रवेशासाठी, त्यानंतर पुस्तक, गणवेश आणि इतर सामानासाठीही शाळा चालक जबरदस्ती करत आहेत. डोनेशन नको तर प्रवेश नाही, मान्यता नसलेली शाळा पण फुल अॅडमिशन. शिक्षण विभागावर सवाल. या सगळ्यांची माहिती असूनही शिक्षण अधिकारी डोळेझाक करत आहेत. ना शाळांची तपासणी, ना कारवाई, मग पालकांनी कोणाकडे न्याय मागायचा? पालकांची भूमिका आणि इशारा. पालकांनी आता पुढाकार घ्यावा लागेल. शाळेची मान्यता तपासावी, डोनेशन मागणाऱ्या विरोधात तक्रार करावी आणि लवकरच बीडमध्ये पालक युनियन स्थापन होणार आहे. शिक्षणाचा व्यवसाय करणाऱ्यांना आता थांबवायला हवं. आपल्या मुलांचं भविष्य दावणीला लावू नका. शाळा निवडा समजून उमजून आणि आवाज उठवा अन्यायाविरुद्ध.